नमस्कार माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत भोळ्या स्वभावाचा फायदा घेणाऱ्या फसव्या लोकांशी कसे वाचावे चला तर मग कलियुगामध्ये लोक एकमेकाला किंमत देत नाही जो चांगला वाटतो त्याला देखील चुकीची वागणी मिळते जो स्वार्थी नाही त्याला देखील स्वार्थी म्हटले जातं बऱ्याच वेळेला जी लोक चांगली असतात मनाने साप असतात त्याच लोकांची फसवणूक होत असते पण या चांगल्या लोकांचा कस असते की समोरच्या व्यक्तीला अतिशय भाव द्यायचा त्याच्या पाठीमागे सतत पळायचं स्वतःला किंमत नसल्यासारखं दुसऱ्याला किंमत देत बसायचं आणि या स्वभावामुळे सतत आपली फसवणूक होत असते लोक आपल्याला फसवतात त्रास देतात आपला फायदा घेतात कलयुग आहे मी हे मित्रमित्रिणी आपल्या आजूबाजूला जी काही लोक का आहेत ती स्वार्थी आहेत त्यांना फक्त आपलं स्वतःचं चांगलं कसं करून घ्यायचं दुसऱ्यांचा फायदा कसा घ्यायचा हे समजतं आणि आपण आपल्या साध्या स्वभावामुळे त्यांच्या स्वार्थी स्वभावाला बळी पडत असतो अशा लोकांसोबत आपण अशी लोकं काय करतात की आपला वापर करून घेतात आणि दुधातून माशी जशी बाजूला करावी तशी लोक आपला वापर करून फेकून देतात आणि त्यावेळेला त्रास फक्त आपल्यालाच होतो या लोकांना नाही त्यामुळे या व्हिडिओमध्ये आपण अशा काही गोष्टी सांगणार आहोत की ज्या तुम्ही आचरणात आणल्या तर लोक तुमचा कधीच फायदा घेणार नाही तुम्हाला कधीच बसवणार नाही त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका आणि स्वतःला किमती बनवण्यासाठी ते आचरणात आणा नंबर एक छोट्या छोट्या तक्रारी करणे सोडा आयुष्यामध्ये तुम्हाला जर नेहमी आनंदी समाधानी हो यशस्वी व्हायचं असेल तुमचं जीवन योग्य रीती हँडल करायचं असेल तर छोट्या छोट्या तक्रारी करणे पहिल्यांदा सोडून द्या प्रत्येक व्यक्ती विषयी मनामध्ये एखादी तक्रार ठेवणे प्रत्येकाविषयी काही ना काही कुरघोडी करणे सोडून द्या प्रत्येकाला आपण कसे बरोबर आहोत समोरचा कसा चुकीचा आहे प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टीला समोरच्याला उत्तर देणे या गोष्टीमध्ये आपण स्वतःची एनर्जी वाया घालवत असतो या गोष्टीने कोणा कोणताच फायदा आपल्याला होत नाही ते भांडण शांत होत नाही उलट जास्त वाढत जातं आयुष्यामध्ये आपण ज्या गोष्टी सिद्ध करणार आहोत त्या सिद्ध करण्याकडे लक्ष द्या एखादा व्यक्ती तुम्हाला त्रास देत आहे म्हणून त्या व्यक्तीमध्ये गुंतवून स्वतःचे नुकसान करून घेऊ नका स्वतःचे स्वप्न मोठे ठेवा ध्येय मोठे ठेवा आणि विचार देखील तसेच मोठे ठेवा समजा एखाद्या व्यक्तीने तुमचा अपमान केला तर त्याच्याबरोबर तक्रार करत बसू नका त्याच्याशी वाद घालत बसू नका त्याला उत्तर तर देत पण बसू नका स्वतःला सिद्ध करणं न बोलता त्याला शांत करा काही लोकांचे विचारच अतिशय खालच्या थराचे असतात आणि अशा हलक्या विचारांच्या लोकाशी वाद घालून किंवा तक्रार करून आपले विचार देखील आपण हलके करायचे नाही थर्ड क्लास लोकांच्या नदी लागून आपण देखील थर्ड क्लास बनणं असतो आणि त्यामुळे अशा लोकांशी कधीही वादविवाद करण्याच्या नादी लागू नका नंबर दोन सर्वांच्या नजरेत चांगले राहण्याची काहीच चा गरज नाही त्रिकालावादी सत्य हेच आहे की तुम्ही स्वतःला दुसऱ्याच्या नज चा नजरेत चांगले बनवायला गेलात तर जगातील सर्वात दुःखी व्यक्ती तुम्ही स्वतः असा कारण आपण कसे जरी वागलो तरी समोरचा व्यक्ती त्याच्या मर्जीनेच आपल्याविषयी मत बनवत असतो व्यक्तीचा स्वभाव वेगळा असतो प्रत्येक व्यक्तीच्या आपल्याकडून अपेक्षा निरनिराळ असतात मग तुम्ही काय प्रत्येक व्यक्तीच्या स्वभावानुसार अपेक्षेनुसार स्वतःला बदलणार आहात का स्वतःच्या म्हणजे खेळण्यातली बाहुली वाकरणार आहात का कोण तुम्हाला मूर्ख उर्मट म्हणेल कोण ओन... तुम्हाला शहा शहाणा कोणी तुम्हाला भोळ कोणी तुम्हाला चलाक म्हणेल मग तुम्ही हे एकूण कधी मूर्ख तर कधी शहाणे होणार आहात का जग काहीही म्हणे पण तुम्ही कसे आहात ते तुम्ही स्वतः ठरवायला पाहिजे जगाला खुश ठेवण्याच्या सवयीमुळे तुम्ही कधी स्वतःला विसरून बसाल स्वतःचे अस्तित्वच अंधारात ढकलाल ते तुम्हालाच कळणार नाही काही लोकांना तुम्ही असल्याचा त्रास होईल काही लोकांना नसल्याचा काही लोकांना तुमच्या यशाचा त्रास होईल तर काही लोकांना तुमच्या बोलण्याचासुद्धा त्रास होईल होऊ दे ना त्यांना त्रास होत आहे म्हणून तुम्ही काय स्वतःला स्व तुम्ही स्वतःला विसरणार आहात का तर समोरच्या व्यक्तीला तुमचा त्रास होत आहे म्हणून तुम्ही स्वतःला त्रास करून घ्यायचा नाही एक लक्षात ठेवा आपल्या आजूबाजूचे लोक आपल्याला मागे खेचून खेचूनच आनंदी होणार असतात जगाला खुश आपण ठेवू शकतच नाही प्रत्येकाचं मन आपण जपू शकतच नाही त्यामुळे तुम्ही स्वतःला कसे सिद्ध क करू शकाल स्वतः यशस्वी कसे करू होऊ शकाल याकडे लक्ष द्या मग बघा जग आपोआप आपल्या तुमच्याबरोबर खुश होईल स्वतः प्रामाणिक राहा चांगल्या मार्गावर रा चालत राहा आणि मग बघा जग तुमच्याकडे कसं बघत राहील नंबर तीन प्रत्येकाला स्पष्टीकरण देत बसू नका जगाला तुम्हाला काय हवं आहे याच्याशी काही देणं घेणं आहे तर त्यांना काय तुमच्याकडून हवं आहे त्यांच्याशी त्यांना देणं घेणं असतं तुमच्याकडून कोणत्या गोष्टी करून घेता येतील हेच त्यांना माहीत असतं आणि त्या गोष्टी जर तुमच्याकडून नाही मिळाल्या तर तुम्हाला ते दोष देऊ लागतात मग अशा लोकांना तुम्ही स्वतःबद्दल कधी स्पष्टीकरण देत बसू नका आपण कसे त्यांना मदत करू शकत नाही किंवा आपण काही चुकीचे वागत नाही हे त्यांना पटवून देण्याची काहीच गरज नाही कारण तुम्ही कितीही त्यांना तुमचं मत सांगितलं तरी त्यांना जे बोलायचं आहे तेच बोलणं त्यांचं तुमच्याविषयी जे मत निर्माण झालं आहे ते मत ठाम राहणार तुमच्या स्पष्टीकरणाचा काहीच उपयोग होणार नाही असे लोक स्वार्थी असतात हसवी असतात अशा लोकांना दुसऱ्याच्या मताशी दुसऱ्यांच्या भावनाशी काहीही देणं घेणं नसतं तर अशा लोकांना ओळखणं अतिशय गरजेचं असतं आणि अशा लोकांना आपण त्यांच्याशी किती चांगलं वागत आहोत हे पटवून देण्याचा प्रयत्न म्हणजे व्यर्थ आहे मूर्ख लोकांचं मन मंझ जपणं म्हणजे मूर्खाचंच लक्ष नाही का त्यामुळे फसव्या लोकांपासून मूर्ख लोकांपासून दूर ठेवा त्यांना कधीही स्वतःबद्दल स्पष्टीकरण किंवा देत बसू नका नंबर चार अपेक्षा कमी करा आपल्या मानसिक त्रासाचे खरे कारण काय आहे तर समोरच्या व्यक्तीकडून आपण अपेक्षा करणे त्याला काय वाटत असते की आपण समोरच्या व्यक्तीशी खूप चांगले वागत आहो त्याचा चांगला विचार आपण करत आहोत तर त्याने देखील आपल्याशी चांगलेच वागावे आपला चांगला विचार करावा आणि हीच अपेक्षा आपल्याला आतून खचवत हो बसते तुम्हाला ते कमकुवत बनवत असते जितक्या अपेक्षा जास्त तितकाच त्रास जास्त ज्या वेळेला आपल्या अपेक्षा पूर्ण होत नाही त्यावेळेला आपण निगेटिव्ह विचार करायला लागतो समोरच्या व्यक्तीकडून आपण आपल्याशी आपल्या मर्जीप्रमाणे वागण्याचा अपेक्षा केल्या तर ती चुकीची आहे समोरचा व्यक्ती त्याच्या मर्जीनेच वागणार आहे त्याच्या मनावर आपण बंधन नाही ठेवू शकत आपण एखाद्याशी नातं प्रामाणिकपणे निभावत असतो तर समोरचा आपल्याशी स्वार्थासाठी नातं निभावत असतो आपण नात्यामध्ये प्रेम करतो तर ते लोक आपल्याला फसवण्यासाठी संधी शोधतात मग अशा परिस्थितीत चुकीचे कोण आपण की समोरचा व्यक्ती तर त्याचं उत्तर असेल आपणच कारण आपण जे काही समोरच्या व्यक्तीशी वागतो ते आपलं कर्म आहे आणि समोरचा व्यक्ती आपल्याशी जे वागतो ते त्याचं कर्म आहे आपण त्याच्याकडून चांगले वागण्याच्या अपेक्षा करणे चुकीचे आहे कारण आपण अशा व्यक्तीशी नाते निभवण्यात निभवत असतो की जी व्यक्ती लायकीचीच नसतात आपण त्यांच्याकडून अपेक्षा करणे सर्वात मोठी आपली चूक असते समोरच्या व्यक्तीकडून आपल्या अपेक्षा पूर्ण नाही झाल्या तर आपण स्वतःला दोष ठर थर, दोषी ठरवायचं नाही तर स्वतःला आनंदी समाधानी आणि आयुष्यात सिद्ध करून यशस्वी व्हायचं असते तर आपण सर्वात आधी अपेक्षा करणे सोडून द्या नंबर फाय भोळे राहू नका हुशार बना स्वभाव चांगला असणे समोरच्याला समजून घेणे संयमी असणे अतिशय चांगली गोष्ट आहे पण या गोष्टी प्रमाणाबाहेर आपल्या स्वभावात असल्या तर समोरची व्यक्ती आपला फायदा घेऊ शकते या कलियुगामध्ये अतिशय चांगले भोळे असून फायदा कारण फायदा नाही कारण अलीकडचे लोक त्या लायकीचेच नाही आहेत प्रत्येक वेळेला आपण नातं टिकवण्याच्यासाठी शांत बसत असतो समोरच्या व्यक्तीचा स्वभाव जपण्याचा प्रयत्न करत असतो प्रत्येक वेळेला आपण स्वतःमध्ये बदल करून समोरच्या व्यक्तीला समजून घेत असतो तर समोरचा व्यक्ती तुम्हाला कमकुवत समजवायला वेळ लावणार नाही त्या भोळ्या विचारामुळे लोक तुम्हाला लास्ट स्टेजला जाऊन त्रास देऊ शकतात आणि ज्यावेळेला तुमचा संयम सुटतो आणि तुम्ही त्रास देणाऱ्या व्यक्तीला उत्तर द्यायला लागतात त्यावेळेला तुम्हाला उर्मट म्हणून सिद्ध केलं जातं जो तुमच्या भावनेचा कदर, कर, कदर करत कदर करत नाही जो तुमच्या प्रत्येक शब्दाला किंमत देतो जो तुम्हाला समजून घेतो त्याला तुम्ही नक्की किंमत द्या त्याला तुम्ही समजून घ्या पण ज्या लोकांना तुमची कदरच नाही त्या लोकांसमोर झुकण्याची काहीच गरज नाही प्रत्येक वेळेला तुम्हीच झुकायला गेलात तर लोक तुम्हाला झिरो समजतील आणि व्हॅल्यू देणार नाही त्याचबरोबर तुमचा फायदा देखील घेतील म्हणून अशा लोकांच्या मागे पुढे करण्याची काहीच गरज नाही स्वतः स्वभाव बवसर नसावा आ, सो अलीकडच्या काळामध्ये भोळे नाही तर हुशार बना तरच तुमचा निभाव लागू शकतो नाही तर नाही नंबर सहा प्रत्येकाच्या प्रत्येक प्रश्नाचे उत्तर देऊ नका प्रत्येक वेळेला प्रत्येकाच्या प्रश्नाचे उत्तर देण्याची काहीच गरज नाही आपण कोणाच्याही प्रश्नामध्ये बांधील नाही आहे आपण स्वतःच्या मनाचे राजे असले पाहिजे कधीतरी काही लोकांच्या गोष्टी किंवा जा प्रश्न ऐकून सोडून द्या शांत राहा तुमची शांतता त्यांच्या प्रश्नाचे बरोबर उत्तर असेल काही लोक तुमच्या प्रत्येक गोष्टीवर प्रश्न निर्माण करतील तुमच्या कामावर तुमच्या बोलण्यावर तुमच्या वागण्यावर तुमच्या स्वप्नावर प्रत्येक गोष्टीवर प्रश्न तयार करतील आणि तुम्हाला ओड्यात टाकतील मग तुम्ही काय स्वतःला सिद्ध करण्यासाठी त्याच्या प्रत्येक प्रश्नाचे उत्तर देत बसाल का हा तर हा जर काही चांगलं प्रश्नाचे उत्तर देत बसला तर त्याचे प्रश्न कधीही संपणार नाही उलट तुमची एनर्जी वाया जाईल वेळ वाया जाईल तुमचं ब्रेन काम करण्यालायक राहणार नाही तुमचं मन अस्वस्थ होईल आणि अशा त्यांच्या निगेटिव प्रश्नामुळे तुम्ही निगेटिव्ह विचार करायला लागाल स्वतःला कमी समजायला लागाल आयुष्याच्या प्रत्येक वळणावर वेगवेगळ्या समाजात स स्वभावाचे लोक भेटतील तर काही तुम्हाला त्रास देणार असतील तुम्हाला मागे खेचणारी असतील काही लोक तुमचा अपमान करतील पण अशा लोकांना हँडल कसे करायचे ते शिका त्यांच्या कोणत्याही गोष्टीला लगेच रिॲक्ट करू नका शांत राहा तुम्हा कारण त्यांच्या तिरस्काराने भरलेल्या प्रश्नाची उत्तर तुम्ही तिरस्कारानेच दिले तर त्यांच्यात आणि तुमच्यात फरकच काय बोलला प्रत्येकालाच उत्तर देत तर बसण्यापेक्षा स्वतःला काही सिद्ध करायचं आहे याकडे लक्ष द्या तुम्हाला शांततेत यशस्वी झालेलं पाहून प्रश्न विचारणाऱ्यांना लोकांना आपोआप उत्तर मिळेल नंबर सात प्रत्येकावर विश्वास ठेवू नका समोरच्या व्यक्तीचं बोललेली प्रत्येकच गोष्ट खरी असे असते असं नाही समोरचा दिसणारा समोर दिसणारा व्यक्ती कितीही चांगला बोलला असला तरी त्याच्या मनात आपल्याविषयी चांगलंच आहे असं होत नाही अलीकडच्या काळामध्ये माणसं तोंडावर एक बोलतात आणि पाठीमागे दुसरं बोलतात आपल्याशी वागायचं एक आणि मनात एक उद्देश असतो आपल्याला पुढे गेलेल्या लोकांना पाहवत नाही ते आपल्याला मागे खेचण्यासाठी आपल्याशी चांगलं वागण्याचा मुखवटा घालत असतात त्यामुळे प्रत्येकावर विश्वास ठेवून आपली फसवणूक आपण करून घ्यायची नाही प्रत्येक माणसाच्या बोलण्याचा पद्धत ओळखायला शिकली पाहिजे काही लोक तर इतके स्वार्थी असतात की त्यांच्या स्वार्थ साधे स्वार्थ सा साधेपर्यंत असते आपल्याशी ते खूप चांगले वागतात आपल्या मनात शिरतात आपल्याला खूप चांगल्या चांगल्या गोष्टी सांगतात आणि त्यांचे आपल्याकडून काम झाले मतलब निघाला की आपल्यापासून दूर निघून जातात आपल्याला ओळखायलासुद्धा तयार होत नाहीत मुखवटा घातलेली ही लोकं ओळखायला शिका काही लोक फक्त आपल्याशी चांगलं बोलत असतात आपल्या चांगल्याच चा गोष्टी आपल्याला सांगत असतात कारण त्यांना आपल्याला गोड बोलूनच शिक्षा द्यायची असते या लोकांना फक्त आपले नुकसान झालेली बघायची असते त्यामुळे ते लोक चांगलं वागण्याचा दिखावा करत असतात तर जी लोक फक्त गोड बोलतात ती लोकं आपली कधीही शुभचिंतक होऊ शकत नाही खरं तर जी लोकं आपल्याला आपल्या चुका समजून सांगतात ती लोकं आपली शुभचिंतक असतात हे समजून घेण्याची गरज आहे त्यामुळे समोरच्या व्यक्तीवर विश्वास ठेवण्याअगोदर स्वतःच्या मनाला पटतंय का ते बघा समोरचा विश्वास मिळवणे समोरच्याचा विश्वास मिळवणं आणि समोरच्यावर विश्वास ठेवणे या दोन्ही गोष्टी माणसाला योग्य मार्गाने जमल्या पाहिजेत तुम्ही जर प्रत्येकावर विश्वास ठेवायला गेलात तर लोक तुम्हाला त्या विश्वासघात करायला वेळ लावणार नाही ते, ते तुम्हाला फसवणार हे मात्र नक्की नंबर आठ आपल्या कमकुवत गोष्टी कोणालाही सांगू नका लोकांना आपण कोणत्या गोष्टीत कमी पडतो आपला वीक पॉईंट काय आहे हे जाणून घेण्याची अतिशय उत्सुकता असते कारण तोच वीक पॉईंट जाणून घेऊन आपल्याला टॉर्चर करण्याचा त्यांचा उद्देश असतो जर तुम्ही खचला आहात किंवा एखादं काम तुम्हाला जमत नसेल आणि ते तुम्ही एखाद्याला सांगितलं तर समोरचा व्यक्ती तुम्हाला मदत करणार नाही उलट तुम्हाला त्याच त्याच गोष्टी काढून त्रास देण्याचा प्रयत्न करू शकतो हे जग दिसते तितकं सरळ नाही आहे आपल्या आजूबाजूला असणारे लोक आपल्याशी प्रामाणिकच असतील असे नाही प्रत्येकाजवळ आपल्या मनातील गोष्ट सांगणे चुकीची आहे तुम्हाला कशाचं टेन्शन आहे तुम्हाला कोणती अडचण आहे तुम्हाला कशाचा त्रास होत आहे हे जर रडगाणं तुम्ही इतरांना सांगितलं तर लोक ऐकून तर घेतील पण तुमच्या या गोष्टीची चेष्टा करायला कमी पडणार नाही हे नेहमी लक्षात ठेवा त्याचबरोबर आपल्या पर्सनल गोष्टीही कधीही कुणालाही सांगू नये नाहीतर तुम्ही फसवणूक लोक फसवणूक होते लोक असतात आपल्या पर्सनल गोष्टीचा सार्वजनिक तमाशा कसा करायचा ते बरोबर त्यांना माहीत असतं त्यामुळे फसवणूक करणाऱ्या करणाऱ्या आणि त्रास देणाऱ्या लोकांपासून अतिशय सावध राहण्याची गरज असते कारण तुम्ही लोकांना सांगितलेल्याच गोष्टी पासून लोक तुमचा फायदा घेऊ शकतात त्यामुळे एकांतात बसा रडा स्वतःशी बोला पण इतरांना सांगत फिरू नका आपल्या डोळ्यातील पाणी आपल्याला आणखीन खंबीर बनवू शकते पण ते डोळ्यातलं पाणी बाहेर लोकांना दिसलं तर लोक आपला फायदा घ्यायला वेळ लावणार नाही तर मित्रमैत्रिणींनो आपल्या आयुष्यात आयुष्याला घेताना बऱ्याचशा गोष्टी आहेत की ज्या लक्षात ठेवल्या पाहिजेत काही वेळेला आपले व्यक्तिमत्व आउशा, आपली मानसिक आरोग्य हो। आपली, आपली समाजातील किंमत आपल्या कुटुंबातील किंमत आपल्या लोकांना जगण्याची कला अशा बऱ्याच गोष्टी आपल्याला समजल्या तर पाहिजे तरच आपल्या आयुष्याचा योग्य तो समतोल साधू शकतो आयुष्य जगत असताना आयुष्यातल्या प्रत्येक वळण्यावर प्रत्येक प्रकारची व्यक्ती आपल्या प्रत्येक प्रकारचे संकट आपल्याला भेटू शकतेच तर या संकटाला आणि या लोकांना कसे हँडल करायचे ते आपण शिकले पाहिजे त्रास देणाऱ्या लोकांना किंवा संकटांना घाबरण्याची काहीच गरज नाही व्यक्ती कितीही कमकुवत असला तरी त्याच्यात संकटांना तोंड देण्याची हिंमत असते प्रत्येकावर जशी वेळ येते तशी गंभीर होण्याची ताकद प्रत्येकामध्ये असते तर मित्रमैत्रिणींनो या कलियुगामध्ये स्वतःला टिकवून ठेवण्यासाठी काही गोष्टी आवर्जून लक्षात घ्या तर मित्रमैत्रिणी तुमच्या आयुष्यातील प्रत्येक स्वप्न पूर्ण हो तुमचे मानसिक आरोग्य नेहमी प्रसन्न राहो तुमच्या आयुष्यात येणारी प्रत्येक संकट समस्या यांना तोंड देण्याची हिंमत तुमच्यामध्ये दे निर्माण हो तुमच्या आयुष्य सुखाने भरभराटीने भरून जाऊ तुमच्या आयुष्यात प्रत्येक चांगल्या गोष्टीचे यशाचे स्वागत हो तर चला तर मग पुन्हा भेटू भेटूया तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंटद्वारे नक्की कळवा तसेच व्हिडिओला लाईक करा आ, कमेंट करा शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा धन्यवाद